Welcome, Vrushali's corner आपल्या स्वामीमय चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आता श्रावण सुरू झाला आहे आणि श्रावणामध्ये आपण महादेवाची सेवा करत असतो आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण महादेवाची सेवा कशी करायची आहे ते बघणार आहोत आणि महादेवाचा अभिषेक कसा करायचा आहे ते आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत. तर अभिषेकमध्ये आपण लघुरुद्राभिषेक करू शकतो, रुद्राभिषेक करू शकतो आणि त्यासोबत साधा अभिषेक आहे तर कमी वेळेमध्ये हा पटकन होतो आणि तर हा पण आपण करू शकतो. तर अगदी सोप्या पद्धतीने अभिषेक कसा करायचा आज आपण तो बघणार आहोत. तर महादेवाची सेवा आपण श्रावणामध्ये जेवढी शक्य होईल तेवढी जास्त केली पाहिजे. श्रावण महिन्यामध्ये 4 श्रावणी सोमवार आलेले आहेत आणि श्रावणी सोमवारमध्ये सगळ्यात जास्त महत्त्व ही शिवमुठीला आहे आणि महादेवाला शिवमूठ कशी व्हावी ते पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि शिवमूठ ही पहिली शिवमूठ ही तांदळाची आली आहे, दुसरी तीळ आहे, तिसरी मूग आहे आणि चौथी जव आहे. तर खूप प्रभावी सेवा आहे ही महादेवाची. तर आता आपण पूजा कशी करायची आहे तर ते बघूया. सर्वप्रथम आपण एक चौरंग घ्यायचा आहे आणि चौरंगावरती एक वस्त्र अंथरायचं आहे. जर तुमच्याकडे पांढरे वस्त्र असेल तर ते अंथरा आणि कुठलीही पूजा करताना आधी आपण सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा आहे. आणि आता आपण गणपतीची पूजा करणार आहोत. कुठलीही पूजा करण्याच्या आधी सर्वप्रथम गणपतीला पूजेचं स्थान दिलंय, त्यामुळे सर्वात प्रथम आपण कुठलीही पूजा करण्याच्या आधी गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. गणपतीला अभिषेक करायचा आहे. तर गणपतीला दुधाचा आणि पाण्याचा अभिषेक करतोय आणि अभिषेक करताना आपण गणपती अथर्वशीर्ष म्हणून अभिषेक करायचा आहे. तर गणपतीची सर्वात प्रथम पूजा केल्यानंतर आपल्याला जी पुढची पूजा करायची आहे ती निर्विघ्नपणे पार पडत असते. आणि यानंतर आपण गणपतीला स्वच्छ पाण्याने आंघोळ घालून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आणि इथे आता गणपतीची स्थापना करूया. तर एका नागवेलीच्या पानावरती थोडेसे तांदूळ ठेवून गणपतीला ठेवायचं आहे, गंध लावायचे, अक्षदा व्हायचे आहे आणि गणपतीचं आवडतीचं जास्वंदीचं फुल ठेवायचं आहे. आता आपण महादेवाचा अभिषेक करून घेणार आहोत. तर एका छोट्या तामणामध्ये महादेवाची पिंड ठेवली आहे, रुद्राक्ष ठेवले, बेलपत्र ठेवले आणि सर्वप्रथम आपण पाण्याचा अभिषेक करणार आहोत. त्यानंतर दुधाचा अभिषेक करायचा आहे. तर दूध घेताना तुम्ही कच्चंच दूध घ्यायचं आहे आणि जर तुम्हाला पंचामृताचा अभिषेक करायचा असेल तर तोही तुम्ही करू शकता किंवा गळती लावून जर अभिषेक करायचा असेल तर गळती लावायची आहे, त्यामध्ये दूध टाकायचं आहे आणि जर तुम्हाला जे वाचन करायचं आहे देवाचं तर ते तुम्ही करू शकता. आणि दुधाचा अभिषेक झाल्यानंतर परत एकदा आपण पाण्याचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा महादेवाचा जप करू शकता आणि त्यासोबत तुम्ही द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र आहे ते वाचायचे आणि शिव अष्टोदक नामावली आहे तर ते तुम्ही वाचू शकता. ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम विनायकाय नमः, ही जी 108 नावं आहेत महादेवाची तर ते तुम्ही वाचू शकता. त्या शिवलीलामृताचा 11वा अध्यायाचे आपण पठण करायचे आहे आणि आता आपण महादेवाची स्थापना करूया. तर इथे थोडेसे तांबणामध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यावरती आपण महादेवाची पिंड ठेवायची आहे. तर पिंड ठेवताना जो निमुळता भाग आहे तर तो उत्तरेच्या दिशेला पाहिजे. यावरती रुद्राक्ष ठेवून घ्यायचे, बेलपत्र आहे तर ते पण ठेवून घ्यायचंय. महादेवाला आता गंध लावून घेणार आहोत आणि गंधामध्ये महादेवाला भस्म हे खूप प्रिय आहे. तर या 3 बोटांनी आपण महादेवाला भस्म लावून घ्यायचा आहे आणि भस्म लावून झाल्यानंतर आपण चंदनाचा टीका पण लावायचा आहे. तर महादेवाला हळदी कुंकू व्हायचं नाहीये, हळदी कुंकू महादेवाला वाहत नाही. आणि आता बेलपत्र व्हायचं आहे. तर बेलपत्र घेताना आपण किडलेले तुटलेले बेलपत्र घ्यायचे नाहीये, बेलपत्र स्वच्छ धुवून घ्यायचे. बेलपत्र घेताना बेलपत्राचं जे देठ आहे तर ते आपण काढून घ्यायचंय. बेलपत्र हे पालथं व्हायचं आहे आणि 5 पानांचं पण बेलपत्र हे खूप चांगलं असतं वाहिलेलं. आणि तुमच्याकडे जेवढे बेलपत्र असेल तेवढे तुम्ही वाहून घ्यायचे आहे. आणि प्रत्येक बेलपत्र वाहताना आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. किंवा शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो हा मंत्र म्हणायचा आहे. किंवा महादेवाची 108 नामावली आहे तर तीही तुम्ही घेऊ शकतात. महादेवाच्या आवडीचे फुलं इथे वाहायचे आहेत. महादेवाला पांढरी फुले फार आवडतात. त्यामध्ये तुम्ही रुई, सफेद जास्वंद, मोगरा, जी पांढऱ्या कलरची जी फुले आहेत तर ती सर्व इथे तुम्ही वाहू शकतात. आणि त्यासोबत महादेवाला शमीपत्र फार आवडतं, धोत्र्याचं फुल आवडतं, धोत्र्याचं फळ आवडतं, बेलपत्र सोबत बेलाचं फळ पण आवडतं. तर हे तुम्ही सर्व वाहू शकतात. आणि त्यासोबत गोकर्णाचं फुल आहे तर तेही वाहू शकतात. हे सर्व फुलं महादेवाला फार प्रिय आहेत. आता आपण शिवमूठ वाहणार आहोत आणि शिवमूठ व्हायला फार महत्त्व आहे. तर शिवमूठ वाहताना आपण मूठ भरून घ्यायचं आहे आणि अशी ओली करून आपण शिवमूठ व्हायची आहे. तर पहिली शिवमूठ ही तांदळाची आहे. तर 4 सोमवारी जी शिवमूठ असेल तर ते तुम्ही घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण ओली झाल्यानंतर 3 वेळ शिवमूठ व्हायची आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ स्वीकारी देवा, माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर रे देवा. त्यानंतर आपण नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही दुधाचा नैवेद्य, फळाचा नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. आणि आरती झाल्यानंतर जो प्रसादाचा नैवेद्य दाखवलेला आहे तर तुम्ही घरात सर्वांनी प्रसाद म्हणून खाऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही महादेवाची अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजा करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन पण पूजा करू शकता. जर शक्य नसेल तर घरामध्ये महादेवाची पिंड असते तर त्याच्यावरही तुम्ही अभिषेक करू शकता. तर खूप प्रभावी सेवा आहे आणि महादेवाला आवडणारं तुम्ही सर्वात प्रिय असणारं बेलपत्र आहे, बेलपत्र तुम्ही व्हायचं आहे. त्यासोबत तुम्ही बेलफळ व्हायचे, त्यासोबत धोत्र्याचं फुल आहे ते व्हायचं आहे, धोत्र्याचं फळ आहे ते पण व्हायचं आहे. गोकर्णाची फुले महादेवाला खूप प्रिय आहेत, सफेद फुलं प्रिय आहेत आणि शमीपत्र आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये जेवढं मिळेल तेवढे तुम्ही महादेवाला अर्पण करू शकता, पण बेलपत्र म्हणजे नक्की व्हा. बेलपत्राला जास्त महत्व आहे महादेवाला वाहण्यासाठी आणि त्यासाठी तुम्ही बेलपत्र हे वाहा. तुम्ही बेलपत्रामध्ये तुम्ही 11 बेलपत्र वाहू शकता, 21 वाहू शकता, त्यासोबत 51 आणि 108 वाहू शकता. जर तुमच्याकडे जेवढे असेल तेवढे तुम्ही वाहू शकता. त्यासोबत तुम्ही शिवनामावली घ्या. 108 शिवनामावली घेतल्यानंतर तुम्ही प्रत्येक वेळेस बेलपत्र व्हा म्हणताना शिवनामावली बोला. आणि जेवढे बेलपत्र आहे 108 जर पूर्ण भरले नाही तर त्यापुढे तुम्ही थोडे 2-2 तांदळाचे दाणेही पिंडीवर वाहू शकता. आणि जे अभिषेक केलेलं तीर्थ आहे तर ते घरातले सर्वांनी घ्यायचं आहे. आणि त्यासोबत जे उरलेलं तीर्थ आहे तर तुम्ही ते झाडांना घालू शकता. फक्त तुळशीला घालायचं नाहीये, बाकी सर्व झाडांना तुम्ही ते तीर्थ टाकू शकता. घरामध्ये थोडंसं तीर्थ शिंपडायचं आहे. तर तुम्ही कुठलीही सेवा करा, ती अगदी मनोभावे करा, ती देवापर्यंत नक्की पोहोचते. आणि म्हणजे तुम्ही तुमच्याकडे एखादी गोष्ट नसेल पूजेमध्ये किंवा तुमच्याकडे बेलपत्र आहे पण शमीचं फुल नाही, शमीपत्र नाहीये किंवा धोत्र्याचं फुल नाहीये, तर तुम्ही त्याचा विचार न करता तुम्ही तुमच्याकडे जे आहे तर ते देवाला वाहा आणि देवापर्यंत तुमची नक्की सेवा पोहोचेल, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होईल. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथेच व्हिडिओ थांबवते. तर परत भेटूया अशाच छानच्या व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.